रामकृष्ण हरी मंडळी, आपला हा व्हिडिओ क्रमांक 2 आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला भूपेश्वरी रागातला जो पहाते पांडव हा अभंग आहे तो पेटीवरती कसा वाजवायचा याची पूर्ण माहिती, पूर्ण नोटेशन, पूर्ण अभंग, पूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहिजे आहे. म्हणून काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत पहा आणि हाच अभंग चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि त्याचा रियाज करा. आपण पेटीकडे पाहूयात. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पेटीवर कसं वाजवायचं भूपेश्वरी राग पहाते पांडव अभंग, त्याचं काळजीपूर्वक बघा. तर याला सुरुवाती जर पाहायचं झालं तर याचा आरोह कसा आहे? सा रे ग प ध सा. याला हा कोमल कोमल ध लागतो, हा ध कोमल आहे. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. याला आकारामध्ये म्हणायचे आ आ. तर काळजीपूर्वक बघा. आता याचं आरोह अवरोह झालं. आता हा अभंग पेटीवरती कसा वाजवायचा? पाहते पांडव अखंड वनवासी. याचं नोटेशन असं आहे. सा रे ग प धा धा प प ग धा प ग रे ग रे सा. काळजीपूर्वक बघा. सा रे ग प धा धा प प ग धा प ग रे ग रे सा. पाहते पांडव अखंड वनवासी, पाहते पांडव अखंड वनवासी. सारे ग प धा धा प प ग धा प ग रे ग रे सा. परत परत तुम्हाला समजून सांगितलेलं आहे, काळजीपूर्वक व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. आता त्याचा अंतर कसा म्हणायचा? परित्या देवासी आठवीते पध सा सा पध सा सा ग रे सा रे ग ग रे ग सा ध प. बघा, पध सा सा ग रे सा रे ग ग रे ग सा ध प. परित्या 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 देवासी आठवीते.
प ध सा सा ग रे सा रे ग ग रे ग सा ध प परित्या देवासी आठवीते. आपण सुरुवातीला पाहिलं होतं पाहते पांडव, त्याच्यामध्ये थोडासा बदल आहे, ते सांगायचा राहून गेला. तर बघा, पाहते पांडव अखंड वनवासे, ते सी हे फक्त एकदाच म्हणायचे, पण दुसऱ्या वेळेस म्हणत असताना तसं म्हणायचं नाही. तर कसं, पाहते पांडव अखंड वनवासे, पाहते पांडव अखंड वनवासी, इथं थांबायचं आहे, म्हणजे सी पंचमला ते आलं पाहिजे. तर त्याचं नोटेशन कसं म्हणायचं, सा रे ग प धा धा प प ग ध प ग रे ग रे सा, सा रे ग प धा धा प प ग ध प प. तीन चार चार मात्रे इथं थांबायचं आहे. आता हे झालं आपण स्थायी आणि अंतरा. याचं दुसरं चरण कसं म्हणायचं, तर त्याचं दुसरं चरण असं आहे, प्रल्हादासी पिता, प्रल्हादासी पिता करीतो जाचनी, पधरे सा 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 रे ग रे सा सा रे सा ध प. काळजीपूर्वक बघा, प प ध रे सा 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 रे ग रे सा सा रे सा ध प. प्रल्हादासी पिता करीतो जाचनी. आणि पुढचं कसं आहे, परितो स्मरे मनी नारायण, पध सा सा ग रे सा रे ग ग रे ग सा ध प. जसं आपण परित्या देवाशी आठविती हे जे म्हणलं होतं त्याच पद्धतीने परितो स्मरे मनी स्मरे मनी नारायण हे देखील तसंच म्हणायचं आहे. आता पुन्हा ते म्हणून पुन्हा पाहते पांडव अखंड वनवासी, प्रत्येक चरण झाला की पाहते पांडव हे पूर्ण म्हणायचं आहे. आता तिसरं चरण कसं म्हणायचं, सुदामा ब्राह्मण, जसं आपण दुसऱ्या चरणाचं प्रल्हादाशी पिता करीतो जाचनी हे जसं चरण पाहिलं होतं त्याच पद्धतीने हे देखील म्हणायचं आहे. सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला, पधरे सा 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 रे ग रे सा सा रे सा ध प. सुदामा ब्राह्मण दरिद्रे पिढीला. आणि पुढं कसं म्हणायचं? नाही विसरला पांडुरंग, पद सा सा ग रे सा रे ग ग रे ग सा ध प. नाही विसरला पांडुरंग. परत पाहते पांडव अखंड वनवासी. आणि आता राहिलं शेवटचं चरण. तर शेवटचं चरण कसं म्हणायचं? ते उंच म्हणायचं आहे. तुका म्हणे तुझा, तुका म्हणे तुझा, किंवा तुका म्हणे तुझा न पडावा विसर. तर कसं म्हणायचं? त्याचं नोटेशन कसं आहे? आ रे ग रे सा सा रे सा ध प रे सा नि ध रे ग रे सा सा रे सा ध प रे ग रे सा सा रे सा ध प. तुका म्हणे तुझा न पडावा विसर. आणि शेवटला दुःखाचे दुःखाचे डोंगर झाले तरी, दुःखाचे डोंगर झाले तरी, पाहते पांडव अखंड वनवासे, पाहते पांडव अखंड वनवासी. हे अशा पद्धतीने आपल्याला पेटीवरती बसवायचं आहे. काळजीपूर्वक एक एक स्वर बघायचा आहे, नोटेशन जे लिहून दिलेलं आहे ते बघायचं आहे आणि तो काळजीपूर्वक व्हिडिओ बघून आपण हे अभंग पेटीवर वाजवण्याचा प्रयत्न करायचा आहे. रामकृष्ण हरी.